महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज व आमचे ग्रामदैवत माढेश्वरी देवीला वंदन करून मी आज येथे माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आदरणीय व्यासपीठ व इथं उपस्थित माझे सर्व बंधू भगिनींनो, माढ्याच्या नगराध्यक्षा म्हणजे आमच्या आई साहेब ह्या फक्त आमच्या आई आई नसून त्यांनी आजपर्यंत त्यांचा वेळ, त्यांची शक्ती आणि त्यांचं प्रेम हे माढा शहर आणि आसपासच्या गावातील सर्व महिलांसाठी आणि लोकांसाठी देत आलेले आहेत. त्यांनी महिलांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी महिलांसाठी भरपूर कामं केली आहेत आणि माढ्यातले मूल बाळ जशी त्यांचीच मूल बाळ आहेत असं त्यांना प्रेम दिलेलं आहे. आजपर्यंत माझ्या आयुष्यात कित्येक अडचणी आल्या. आजपर्यंत माझ्या आयुष्यात कित्येक अडचणी आल्या, पण नेहमी आई आणि पप्पा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होते. तू पुढे जात राहा, लढत राहा असं नेहमी ते मला सांगत राहिले. आज इलेक्शनची जेव्हापासून तारीख जाहीर झाली तेव्हापासून त्यांच्या आयुष्य त्यांच्या वाटेलाही भरपूर अडचणी येत आहेत, पण इथे पण ते खंबीरपणे उभा आहेत आणि लढत राहत आहेत. ते म्हणतात ना, कौरवों का कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड हो, जो लड़ सका है वही तो महान है. त्यामुळे लढत राहणे हा एकच पर्याय आपल्याकडे आहे आणि आपण लढतच राहणार आहे. साहेबांना सांगू इच्छिते, तुम्ही आजपर्यंत मला इथे आणलं, माझ्या माझ्यासारख्या कित्येक महिलांना आजपर्यंत तुम्ही सपोर्ट केला आणि तुम्ही फक्त एक लाडकी बहीण नसून तुम्ही फॅमिलीमध्ये आणि सर्व महिलांसाठी एक लाडकी लेक, लाडकी मामी, लाडकी वहिनी हे सर्व भूमिका तुम्ही खूप प्रेमाने पार पाडल्या आहेत. त्यामुळं आम्ही सर्व लोक तुमच्या सपोर्टला नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहोत आणि आमचं प्रेम आणि सपोर्ट ह्याची कमी तुम्हाला कधीच भासणार नाही. एकदा मी दहावीत असताना जेव्हा आई नगराध्यक्ष झाल्या तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही राजकारणात यायचा निर्णय का घेतला? तेव्हा आईंनी मला सांगितलं, आजकाल पैशाचं राजकारण होतंय, पैशावरती लोकांना विकत घेता येते, कलयुग आहे हे, इथे माणुसकीला किंमत नाहीये. त्यांनी मला सांगितलं की मला माणुसकीचं राजकारण करायचंय, मला माणुसकीचं समाजकारण करायचंय, लोकांना दाखवून द्यायचंय की एक चांगला लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, एक माणूस चांगला लोकांसाठी कसं काम करू शकतो. आणि आजपर्यंत लोकांना कदाचित हे माहीत नाहीये की विकास कसा झाला पाहिजे, तर मला लोकांना विकासाची ओळख करून द्यायची आणि विकास काय असतो हे दाखवून द्यायचंय, ह्याच्यासाठी मी आज राजकारणात आले आहे. हे त्यांचं उत्तर ऐकून मी त्यांना एकच गोष्ट बोलले की तुमच्या आयुष्यात खूप स्ट्रगल येईल, जे विदाऊट स्ट्रगलचं जिंकतात त्याला आपण फक्त विक्टरी म्हणतो, पण जे आयुष्यात भरपूर स्ट्रगल होऊन तरीही पुढे जातात, लढतात आणि जिंकतात त्यालाच आपण हिस्ट्री बनतो आणि तेच लोक इतिहास घडवतात.
एवढं सांगते. मी इथं असणाऱ्या तुम्ही तुमच्या सर्वांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी मीनलताईंना भरपूर मतांनी विजयी करा आणि कितीही अडचणी येऊ द्या, पण गुलाल उद्या आपलाच आहे असं म्हणून सर्वांनी काम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.